महाविकास आघाडीनं उद्या मालवण बंदची हाक दिली आहे. मालवणमध्ये मोर्चा काढण्यात येणार असून हा मोर्चा राजकोट किल्ल्यावर दाखल होईल. या मोर्चामध्ये मविआचे नेते जयंत पाटील, अंबादास दानवे तसंच विनायक राऊत सहभागी होणार आहेत. Maharashtra च्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटनाची इतकी घाई का करण्यात आली? तसंच या घटनेशी संबंधित सर्व अधिकारी, कंत्राटदार आणि इतर यंत्रणेच्या बेजबाबदारीचा जाब या आंदोलनाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना विचारण्यात येणार आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या माध्यमातून देखील राज्यभर आंदोलन केलं जाणार आहे.
आमची आता भूमिका, उद्या आमचा मोर्चा आहे. संपूर्ण Maharashtra तील शिवभक्त या मोर्चामध्ये सहभागी होतील. वेगवेगळे आमच्या महाविकास आघाडीचे आणि शिवप्रेमींचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जोपर्यंत बांधकाम मंत्री आणि या भ्रष्टाचाराला पाठीशी करणारे जोपर्यंत राजीनामा देत आहेत, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहोत.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.